सोलापूर शहर उत्तरचे परमनंट व लोकप्रिय आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या 69व्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक 4च्या वतीने भाजपचे सक्रिय सदस्य व भावी नगरसेवक श्रीकांत कट्टीमनी मित्रपरिवार यांच्यातर्फे 69 ज्येष्ठ महिला व पुरुष नागरिकांसाठी कोल्हापूरची महालक्ष्मी व आदमापूरच्या बाळूमामा यांची देवदर्शन यात्रा घडविण्यात आली. प्रारंभी भवानी पेठ आकाशगंगा चौकात आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या शुभ हस्ते देवीची व ट्रॅव्हल्स गाडीची पूजा संपन्न झाली. या प्रसंगी माजी नगरसेवक विनायक विटकर, समाजसेवक अजित गायकवाड, मनोज मलकू नाईक, गोपाळ झवर, श्रीनिवास शावंती, सिद्धाराम धुळे, सातप्पा चिनकेरी, हिरा अट्टे, गौतम कसबे आदी मान्यवरांसह धनगर समाज सुधारक मंडळचे पंच व पदाधिकारी तसेच धनगर समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. मोफत आरोग्य, मतदार नाव नोंदणी, लाडकी बहीण योजना, बांधकाम कामगार नोंदणी व आधार कार्ड शिबिरही पार पडले. 69 वृक्षांचे रोपणही करण्यात आले. श्रीकांत कट्टीमनी यांनी आपल्या सामाजिक व विधायक कामातून समाजात आदराचे स्थान प्राप्त केले आहे. लोकप्रिय व विकासाभिमुख आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक बांधिलकीतून ज्येष्ठ नागरिकांच्या विकासाकरिता विविध उपक्रम राबविण्यात आल्याची माहिती भाजपचे सक्रिय कार्यकर्ते व भावी नगरसेवक श्रीकांत कट्टीमनी यांनी दिली.
आमच्या प्रभाग क्रमांक 4मधून देवदर्शन यात्रा आयोजन केलेलं आहे. तर आम्ही 8 वाजता विजयकुमार देशमुख मालकांच्या हस्ते पूजा करून 69 महिला व 69 पुरुष यांना कोल्हापूर बाळूमामा आणि कोल्हापूर महालक्ष्मी मालकांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थनेसाठी आम्ही सर्व महिला व पुरुषांना आम्ही पूजेसाठी घेऊन जाणार आहोत. तिथं महाआरती करण्यासाठी मालकांना दीर्घायुष्य व निरोगीमय आयुष्य लाभावं यासाठी महाआरती करण्यासाठी आम्ही घेऊन चाललेलो आहोत. आम्ही मालकांच्या वाढदिवसानिमित्त महाआरोग्य शिबिर घेतलेलं आहे आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम असतील आणि मोफत आधार कार्ड, पॅन कार्ड आणि लाडकी बहीण योजनेचे KYC व मोफत बांधकाम कामगार शिबिर असे विविध कार्यक्रम घेतले जातात मालकांच्या वाढदिवसानिमित्त.
ज्येष्ठांना धार्मिक देवदर्शन घडविल्याने त्यांच्यामध्ये समाधानाचे व आनंदमय वातावरण दिसून आले. धार्मिक देवदर्शन यात्रेतील सहभागी ज्येष्ठांनीही आपल्या मनोगतातून कृतज्ञतेची भावना व्यक्त केली.
रील फिरवून बेटा, तू पूर्ण चेहरा दिसायला पाहिजे.
आपला हक्काचा माणूस श्रीकांत कट्टीमनी यांनी कोल्हापूर महालक्ष्मी आणि आदमापूर बाळूमामा यांच्या या देवस्थानाचे मोफत दर्शन आयोजित केलेले आहे. आपला हक्काचा माणूस म्हणून श्रीकांत कट्टीमनी प्रभाग क्रमांक 4 मध्ये यावेळेस निवडणुकीस उभारलेले आहेत. आपण पुरेपूर त्याचा फायदा घ्यायचा आहे आणि हक्काचा माणूस म्हणून आपण त्यांच्याकडनं सर्व गोष्टीने त्यांना मदत करायची आहे आणि त्यांच्याकडनं आपण मदत करून घ्यायची आहे आणि यावेळेस आपल्या हक्काच्या माणसालाच आपण निवडून आणून द्यायचं आहे.
भावी नगरसेवक श्रीकांत कट्टीमनी नेहमीच समाजसेवेत अग्रेसर असतात. ते तन मन धनाने प्रामाणिक व निस्वार्थीपणे कार्य करतात. हा त्यांचा स्वभावगुण वाखाणण्यासारखा व आदर्शवादी असल्याचे त्यांच्या समाजसेवेतून दिसून येते. लोकप्रिय आमदार विजयकुमारजी देशमुख मालक यांनी आपल्या मनोगतातून श्रीकांत कट्टीमनी यांच्या कार्याचे कौतुक केले.
च्या वतीनं गेल्या अनेक वर्षापासून या भागातील अनेक उपक्रम त्यांनी करत असतात किंवा ज्या काही सरकारी योजना असतात त्या योजना प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम ह्या त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं श्रीकांत कट्टीमनी हे करत असतात. आणि करत असताना आज गेल्या मला वाटतं ही दुसरी का तिसरी वेळ आहे की त्यांनी आपल्या भागातील लोकांना, या भागात राहणारे सगळे कष्टकरी समाज आहे आणि ते लोकांना, आपल्या भागातील लोकांना देवाचंही दर्शन व्हावं आणि आशीर्वाद मिळावं यासाठी त्यांनी आता कोल्हापूर व ज्योतिबा असे गावाला घेऊन आज चाललेले आहेत. या गावात जात असताना या भागातील सर्वसामान्य गोरगरिबांच्या सगळे बहीण भाऊ लोक एवढ्या मोठ्या संख्येने आज इथं गोळा झालेले आहेत की जवळपास 4 गाड्या ते या आज घेऊन जाणार आहेत आणि हे सगळे कामं विनामूल्य करत असतात. कट्टीमनी व त्यांच्या मित्रपरिवारचं मी खरंच आभारी आहे की त्यांनी ज्या ह्या भागातून ज्या भागात लोक काम करत असताना आपल्याला स्वतःच्या कडे बघण्याचं किंवा स्वतःचे कामं उरकण्यासाठी ज्यांना रेशन कार्ड पाहिजे त्यांना रेशन कार्ड काढून देणं किंवा आधार कार्ड काढून देणं, आरोग्य शिबिर भरविणं, अशा अनेक गोष्टी त्यांनी त्या लोकांना ज्या जीवनाउपयोगी ज्या सरकारच्या ज्या योजना असतात त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करतात. या निमित्तानं त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि असंच काम चालू राहावं.
या प्रसंगी भावी नगरसेवक श्रीकांत कट्टीमनी मित्रपरिवार बहुसंख्येने उपस्थित होता.